एकूणच काय की सर्वसामान्य जनता ही सगळ्यात मजबूत असते. तिच्या सहनशीलतेचा अंत कोणत्याही राज्यकर्त्याने पाहू नये आणि तो जर का पाहिला तर जनतेचं न्यायालय हे काय असतं हे वेळोवेळी अगदी कालच्या बांगलादेशातल्या घटनेनंतर सुद्धा जनतेने दाखवून दिलेलं आहे.
उद्धव जी, हिंदी में दिल्ली यात्रा है, एक मिनट, एक मिनट.
एक एक मराठी का पूरा करतो, मराठी का पूरा करतो.
सर, लोग ठीक है सर.
मैं हिंदी में बात जरूर करूंगा, Marathi का पूरा करतो.
Okay sir, okay. Okay sir, कहिए.
बांगलादेशमध्ये हिंदूंवर मोठ्या प्रमाणात अत्याचार होत आहेत, त्या संदर्भात आपण आपल्या काय सरकारला इशारा देऊ इच्छिता?
आता ही जबाबदारी आपल्या केंद्र सरकारची आहे, कारण आमच्याकडनं तर तिकडे जाऊन काय करू शकू अशातला भाग नाही. जर बांगलादेशमध्ये हिंदूंवरती अत्याचार होत असतील, अशा जर का बातम्या येत असतील आणि ते जर खऱ्या असतील तर ताबडतोबीने आता अधिवेशन सुरू आहे. काल परवाकडेच एक सर्वपक्षीय बैठक पंतप्रधान नव्हतेच पण गृहमंत्र्यांनी बोलवली होती. ती नुसती माहिती देण्यासाठी होती का? कारण नुसत्या माहिती तर आम्ही तुमच्या माध्यमातून बघतोय, त्याच्यात ती माहिती पुन्हा नुसती देण्यात आली असेल तर त्या बैठकीला काही अर्थ नव्हता. आपल्याकडे सुद्धा मणिपूरमध्ये अजून तसंच पेटलेलंच आहे, काश्मीरमध्ये सुद्धा हिंदूंच्या हत्या होत आहेत आणि आता बांगलादेशात जर मोठ्या प्रमाणावरती होत असतील तर केंद्र सरकारने ताबडतोब पावलं उचलून तिथल्या हिंदूंचं रक्षण केलं पाहिजे. ही जबाबदारी पूर्णतः आपल्या केंद्र सरकारची आहे. कारण जर शेख हसीनांना तुम्ही इकडे आसरा देत असाल तर बांगलादेशमधल्या या हिंदूंची रक्षा करण्याची जबाबदारी तुमचीच आहे.
आज तुम्हाला पवार साहेब भेटतायत दिल्लीमध्ये. यापूर्वी त्यांनी एकाच महिन्यात दोन वेळा मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आणि त्यानंतर आज तुमची आणि पवार साहेबांची भेट होते.
त्या बैठकीला अदानींचे काही अधिकारी देखील उपस्थित होते अशी माहिती मिळाली आहे.
आता त्या बैठकीत मी तर नव्हतो, त्याच्यामुळे त्या बैठकीबद्दल स्वतः पवार साहेबच आपल्याशी बोलू शकतील.
नाही, पण पवार साहेबांनी भूमिका स्पष्ट करावी, धारावी संदर्भातली आपली मागणी असेल साहेब.
बघा, कोणी कोणाची भूमिका काय असावी त्याच्यापेक्षा माझी भूमिका स्पष्ट आहे. मी धारावीच्या विकासाआड आलेलो नाही. धारावीकरांना तिथल्या तिथेच घर हे मिळालंच पाहिजे ही आमची आग्रहाची मागणी आहे. आणि धारावीतल्या लोकांना अपात्र ठरवून मुंबईमध्ये एका धारावीच्या 20 धाराव्या करण्याचा डाव जो आत्ताचं जे मिंदे सरकार करतंय आणि त्याच्या अदानींच्या मार्फत करताय तो आम्ही काही होऊ देणार नाही. मुंबईची विल्हेवाट आम्ही कोणी आला तरी त्याला लावू देणार नाही. मुंबईमध्ये एका धारावीच्या 20 धाराव्या आम्ही होऊ देणार नाही. परत एकदा सांगतो, जे धारावीकर आहेत त्यांना तिथल्या तिथे घर हे मिळालंच पाहिजे. आणि एवढंच नव्हे तर धारावीकरांच्या घरामध्ये रोजगार आहेत, प्रत्येकाचे काही ना काहीतरी व्यवसाय आहेत, त्या व्यवसायाची सुद्धा एक सोय ही त्या योजनेमध्ये असायलाच पाहिजे. मुळामध्ये धारावीचा आराखडाच अजून झालेला नाहीये, तो जनतेसमोर आलेला नाहीये. त्याच्यामुळे मला अशी भीती वाटते की तिथल्या धारावीकरांना हे मिठागरात फेकणार, दहिसर टोल नाका, मुलुंड टोल नाका, कुर्ला मदर डेअरी, अन्य 20 जागा, या 20 जागा या टेंडरमध्ये नव्हत्या.
आणि तशी कोणत्याही विकासकाला अशी मुभा देण्यात आलेली नाही आणि देता येणार नाही. तिथला TDR काढला गेलाय, तो TDR मुंबईवर वापरण्याची जबाबदारी अधिकार त्यांना देण्यात आलेला आहे. हे सर्वथा गैर आहे. त्याच्यामुळे ह्या काही गैर गोष्टी आहेत त्या आम्ही मुंबईत होऊ देणार नाही. बाकी कोणाची काय भूमिका असेल तो ज्याचा त्याचा प्रश्न आहे, पण शिवसेना मुंबईची विल्हेवाट कोणालाही लावू देणार नाही.
जे आमदार आपल्याला सोडून गेले, जे नेते सोडून गेले, त्यांच्यासाठी अजून काही जागा आहे का?
परतीचे दोर कापलेले आहेत की?
बरं, त्यातले काही तिथेच राहून मदत करणार असतील तर काय प्रॉब्लेम आहे?
करणार आहेत का कोण?
नाही, मी असेच एक एक शक्यता बघतोय. मी असं काय होणार असं नाही बोलत आहे.
बोले, आप बोले.
सर, पहली बार लोकसभा चुनाव में
आप ऐसे थोड़े सामने आइए ना. एक एक मिनट, आता थोड़ा
आप होने दो, हिंदी होने दो.
सर, लोकसभा चुनाव में बड़ी जी आपकी पार्टी की अच्छा आपकी पार्टी का परफॉर्मेंस बहुत अच्छा रहा.
नहीं, जरा फिर
पहली बार आप दिल्ली आए हैं लोकसभा चुनाव में जीत के बाद. यहाँ कार्यक्रम क्या रहेगा और बांग्लादेश में जो हालात हैं, वहाँ अल्पसंख्यक हिंदुओं पे अत्याचार हो रहा है, क्योंकि आपकी पार्टी बहुत हिंदुओं की बात करती तो कैसे आप देखते हैं, क्या मांग सरकार से करते हैं?
बिल्कुल है। मैंने जैसे अभी अभी कहा कि बांग्लादेश में हिंदुओं के ऊपर जो अत्याचार हो रहे हैं तो उनकी रक्षा करने की जिम्मेदारी अपने केंद्र सरकार की है, मोदी जी की है. तो मणिपुर तो नहीं जा रहे, तो मोदी जी और अमित शाह जी बांग्लादेश अगर जा सकते हैं तो जाना चाहिए, अन्यथा वहाँ जो हिंदुओं के ऊपर अत्याचार हो रहे हैं उनको रोकना और वहाँ के हिंदुओं की रक्षा करना मोदी जी का काम है, केंद्र सरकार का काम है, हिंदुस्तान सरकार का काम है. इसी हिंदुस्तान सरकार में इंदिरा जी ने बांग्लादेश को आज़ादी दिलाई थी और उसी बांग्लादेश में अगर हिंदुओं के ऊपर अत्याचार हो रहे हैं तो उनको रोकना भी पूरा काम या पूरी जिम्मेदारी हिंदुस्तान के प्रधानमंत्री की है.
आज दिल्ली में क्या कार्यक्रम है सर? दिल्ली में आपका, दिल्ली में राजनीतिक कार्यक्रम?
राजनीतिक कुछ कार्यक्रम नहीं है. मैंने एक मैं लोकसभा चुनाव के बाद दिल्ली में आया हूँ और चुनाव के बाद इंडिया आघाड़ी की मीटिंग हुई नहीं है, तो मैंने सोचा सदन चल रहा है, सत्र शुरू है, तो हो सके तो सारे लोगों के साथ मिले, बात करें, आगे कैसे जाना चाहिए इसके ऊपर एक विचार विमर्श होने की ज़रूरत थी और मैं जितने लोगों को मिल सकता हूं कल तक मिलूंगा.
एक मिनट, एक मिनट.
उद्धव साहब, लेकिन जो महाराष्ट्र का चुनाव है, सबसे बड़ा चुनौती इसके बाद की आपके सामने की होगी महाराष्ट्र के विधानसभा चुनावों की. आपका ये दौरा, 3 दिन आप यहाँ पर हैं, जो आप लोगों से मिल रहे हैं, क्या इन दौरों में जो आपकी चर्चा होंगी उसका नतीजा महाराष्ट्र में महाविकास आघाड़ी के एक विषय को आगे ले जाने के लिए सब
वैसे तो हम एक दूसरे के संपर्क में हैं, जैसे पवार साहब हो, कांग्रेस के लोग हैं, अन्य सारे लोग हैं, हम एक दूसरे के संपर्क में हैं, लेकिन वो फोन पर है. पवार साहब और खैर तो हम महाराष्ट्र के लोग तो मिलते जुलते रहते हैं, लेकिन यहाँ अभी अखिलेश आए हैं, राहुल जी हैं, बाकी हमारे अन्य पार्टी के नेता हैं, ममता दीदी तो बीच में घर ही आई थी, तो हम एक दूसरे के संपर्क में हैं, जरूर है, लेकिन एक बैठकर जो बात होती है, और जरूरी नहीं कि हर समय पर राजनीति की बात करें, कुछ अपनी बात भी होती है कि अरे कैसे चल रहा है, क्या चल रहा है, तो एक अपनापन होता है उसमें, तो इसीलिए मैं यहाँ
या निवडणुकीमध्ये मुख्यमंत्री पदाचा चेहरा असेल सर? मुख्यमंत्री पदाचा चेहरा असेल?
एक बयान है.
कांग्रेस के एक नेता है सलमान खुर्शीद, उन्होंने कहा है कि जो परिस्थितियां बांग्लादेश में बनी हुई हैं वो हिंदुस्तान में भी बन सकती हैं. उस पर क्या कहना चाहेंगे आप?
बांग्लादेश में जो कुछ घटना हुई है उसका उन्हीं की भाषा में मतलब ये एक रहते दो तीन शब्द है, एक नरेटिव होता है, एक मैसेज होता है, तो वो मैसेज पूरे दुनिया में गया है. और जैसे इसराइल में कुछ हो रहा है, ऐसे बीच में बातें खबरें आ रही थी, वहाँ के प्रधानमंत्री को तो घर के बाहर निकलना मुश्किल हुआ था, भारी संख्या में वहाँ की जनता रास्ते पर सड़क पर उतर कर आई थी. लंका में हुआ, अब बांग्लादेश में हुआ, तो सारे लोगों ने समझना चाहिए कि जो सर्वसामान्य आदमी होता है वो सबसे श्रेष्ठ होता है, बलवान होता है, उसके एक सहनशीलता की भी मर्यादा होती है, उसका उल्लंघन नहीं होना चाहिए. और जनता का न्यायालय वो सर्वोच्च होता है, तो जनता का न्यायालय का फैसला बांग्लादेश में हुआ है.
विधानसभा निवडणुकीत मुख्यमंत्री पदाचा चेहरा असेल सर महाविकास आघाडी?
एक
बांग्लादेश से जुड़ा हुआ सवाल है कि अगर ऐसी स्थिति, जिस तरह से आप कह रहे हैं बेरोजगारी है, युवा अस्वस्थ है, अगर ऐसी स्थिति भारत में पैदा होती है तो उस वक्त क्या हो सकता है, आपका क्या स्टैंड है?
नहीं, पहले तो ये प्रश्न जो आप हमें पूछ रहे हैं, तो आपके मन में आशंका क्यों आई कि ऐसी स्थिति हिंदुस्तान में हो सकती है?
इसका कारण
तो
आपने
सुप्रीम कोर्ट
नहीं,
लगातार कहा है कि
का डिसीजन है।
मैंने कहा पूरे दुनिया में एक मैसेज गया है.
बेरोजगारी है, किसानों के सवाल है।
और ये अगर बांग्लादेश में बात हुई है, हमारे पड़ोसी है, पाकिस्तान जिस हालात में हम तो देख ही रहे हैं, लंका में क्या हुआ, इसराइल में क्या हुआ, इसराइल में क्या हो रहा है, अन्य सारे देशों में क्या हो सकता है, तो ये तो कहीं भी कभी भी हो सकता है. और इसलिए मैं कहता हूं कि जो भी सत्ता में बैठे लोग हैं, उन्होंने इस मर्यादा का हमेशा ख्याल रखना चाहिए कि जनता सर्वोच्च होती है और जनता का न्यायालय सर्वोच्च होता है, तो उनका फैसला बहुत ही गंभीर होता है.
सर,
सर, सवाल ये है कि सुप्रीम कोर्ट के डिसीजन के वजह से बांग्लादेश में रिजर्वेशन का प्रॉब्लम हो गया, सुप्रीम कोर्ट के डिसीजन की वजह से बांग्लादेश में प्रॉब्लम हो गया, मणिपुर में यही हालत है हो गई, महाराष्ट्र में भी रिजर्वेशन का सवाल खड़ा हो गया है.
सर, बांग्लादेश में रिजर्वेशन का मुद्दा रहा है.
रिजर्वेशन के ऊपर आगे जाके देश में ऐसी अराजक की परिस्थितियां उत्पन्न हो सकती है क्या?
देखो, मैं परिस्थिति उत्पन्न हो सकती है या नहीं हो सकती इसके ऊपर कोई भाष्य अभी करना नहीं चाहूंगा, लेकिन अगर हम सब चाहते हैं कि ऐसी परिस्थिति यहाँ निर्माण नहीं होनी चाहिए तो समय में उसके ऊपर कुछ न कुछ फैसला लेने की आवश्यकता है और सारे लोगों के साथ बातचीत कर कर ये फैसला संसद में ही हो सकता है, तो संसद में होना चाहिए और समय में होगा तो ऐसी स्थिति अपने देश में नहीं होगी.
सर, आप दिल्ली में हैं, विनेश फोगट सर, विनेश.
राहुल गांधीची आपण भेट घेणार आहात. सोनिया गांधी, राहुल गांधी यांची आपण भेट घेणार आहात आणि काय त्यातून?
अरे पण मला भेटू तर द्या.
सर, आप दिल्ली में हैं.
मुझे मिलने
विनेश फोगाट ने जो परफॉर्मेंस दिया है दिल्ली में ही, विनेश फोगाट के खिलाफ, रेसलर्स के खिलाफ जो चीजें हुई, उसको देखने के बाद आज की स्थिति और आज देश का नाम वो ऊंचा कर रही हैं, देशद्रोही तक उन्हें कहा गया था, उनके खिलाफ कार्रवाई की गई थी इसी दिल्ली से.
नहीं, एक तो पहले विनेश के ऊपर हमें गर्व होना चाहिए और मुझे तो है. और जो बात अपने आप अभी आपने जो सवाल किया, यही बात बांग्लादेश में हुई थी. जो आंदोलन करने वाले थे उनको आतंकवादी कहा गया था और मैंने तो सुना कि उनको रजाकार कहा गया. फिर यहाँ भी जो किसान आए थे उनको आतंकवादी कहा गया. विनेश फोगाट जो अपने न्याय के लिए कुछ आंदोलन कर रही थी, उनको भी आतंकवादी कहा गया ना, जैसे आपने कहा. तो ये यही मैं कहता हूँ कि ये एक इशारा है, बांग्लादेश की जो स्थिति हुई है बांग्लादेश में, एक इशारा है सबके लिए. और सभी लोगों ने समझना चाहिए कि ऐसे भगवान के ऊपर कोई नहीं है, हम तो इंसान है, इंसान है. आणि मराठीमध्ये एक म्हण आहे, देव देतं आणि कर्म नेतं. हे प्रत्येकाचं कर्म असतं, ते ठरवत असतं त्याचं भविष्य. तर देवाने दिले, आपण देवापेक्षा मोठं स्वतःला समजू नये, हाच यातला इशारा आहे.
आरक्षणाचा मुद्दा महाराष्ट्रात पण आहे. राज ठाकरेंनी म्हटलं आरक्षणाची गरजच नाही.
ठीक आहे, तो त्यांचा विषय, त्यांना विचारा तुम्ही.
उद्धव जी, एक सवाल ये है कि पिछले बार 2019 में हमने देखा था कि मुख्यमंत्री पद को लेकर और आप जब मुख्यमंत्री बने तो कई बार आपके साथियों ने भी कहा कि आपने बहुत शानदार काम किया है. तो अगर इस बार मौका मिलता है तो आप होना चाहेंगे? आपको लगता है कि क्योंकि आपकी इच्छा तो थी नहीं, पर इस बार इच्छा है क्या महाराष्ट्र को देखते
नहीं, पहले मुझे बताइए कि शानदार काम किया है किसने कहा?
कई कई आपके साथियों ने कई बार
तो उन्हीं को पूछो, तो उन्हीं को पूछो, क्या मैं दोबारा उनको चाहिए या नहीं चाहिए?
आपकी इच्छा रहेगी या
नहीं, जब मैं मुख्यमंत्री बना तो मेरे सपने में भी नहीं था मैं कभी मुख्यमंत्री बनूं, ना कभी बनना चाहता था. लेकिन जिम्मेदारी से भागने वाला मैं नहीं हूं और इसलिए जिम्मेदारी आई, मैंने मेरी ओर से निभाने की कोशिश की. अगर मेरे साथी कहते कि उन्होंने शानदार काम किया है तो उन्हीं को पूछो, मैं चाहिए या नहीं चाहिए, ये लोग तय करेंगे.
आगामी निवडणुकीत मुख्यमंत्री पदाचा चेहरा असेल महाविकास आघाडी.
अरे थांबा ना, पहिला आता बरेच दिवसानंतर दिल्लीत आलेलो आहे, त्याच्यामुळे जरा सगळ्यांची, नाही नाही, हिंदी में नहीं, पहले सगळ्यांशी मुलाकात तो होने दो. मेरे जो साथी जिन्होंने कहा था कि मैंने शानदार काम किया है, तो अभी उन्हीं की राय ले लो.
लेकिन राउत साहब तो जोरदार कोशिश में है.
सर, अगर मुलाकात होगी तो आप इस बात को रखेंगे?
सरकार मानी जाती है, लेकिन बांग्लादेश में अभी तक 100 से ज्यादा हिंदुओं पर अत्याचार हुए हैं. क्या आपको लगता है कि ये सरकार पूरी तरह से फेल है हिंदुओं की रक्षा करने के लिए?
नहीं, जो भी आकर मुझे औरंगजेब फैन क्लब का अध्यक्ष बोल रहे हैं, उनको क्या कहना था तो मैंने कहा. तो उनमें अगर हिम्मत है तो जाकर बांग्लादेश में हिंदुओं के ऊपर जो हो रहे अत्याचार, उनको रोक कर दिखाओ.
उद्धव जी, एक विषय मुंबई महाराष्ट्र.
उनकी ओर से कोई प्रतिक्रिया तो आई नहीं उसके ऊपर. आप हमसे प्रतिक्रिया पूछ रहे हैं तो हमने तो कह दिया, लेकिन प्रधानमंत्री जी की प्रतिक्रिया क्या है?
उद्धव जी, एक
कल जब मीटिंग हुई थी ऑल पार्टी, तो प्रधानमंत्री थे क्या?
लेकिन रूस
प्रधानमंत्री नहीं थे. और संसद में जब स्टेटमेंट दिया गया तब भी प्रधानमंत्री थे नहीं थे? अगर थे तो उन्होंने कुछ प्रतिक्रिया दी है, नहीं दी है?
लेकिन मोदी सरकार रूस यूक्रेन, मोदी सरकार ने रूस यूक्रेन के हाँ,
वॉर रुकवा दी ना, तो यूक्रेन और रशिया की वॉर रुकवा सकते हैं, तो वो पापा को बोलो ना, वो पापा को बोलो कि पापा ये भी वॉर रुकवा दो, बांग्लादेश में हिंदुओं के ऊपर अत्याचार हो रहे पापा, अत्याचार रुकवा दिए पापा.
उद्धव साहब, विधानसभा में यादव से भी मिलने वाले हैं, एसपी के भी सांसद आज मिले हैं.
एक एक एक, एक
धारावी पुनर्विकास अदानीच्या माध्यमातून जो होतोय त्याला तुमचा विरोध आहे, काँग्रेसचा त्याला विरोध आहे. पंतप्रधानांचा मित्र म्हणून अनेकदा तुम्ही भूमिका मांडताना ती भूमिका व्यक्त केलेली आहे. अशात शरद पवार हे सुद्धा अदानींचे मित्र आहेत. गेल्या 10 दिवसात शरद पवारांच्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी 2 वेळाच बैठका झालेल्या आहेत आणि असं म्हटलं जातंय की या बैठकीवेळेस अदानी समूहाचे अधिकारीही उपस्थित होते. तर अशा वेळेस महाविकास आघाडीत 2 पक्ष अदानींना विरोध करतायत, तर दुसऱ्या बाजूला पवार हे अदानींच्या बाजूने असल्याचं.
याच्यावरती माझी भूमिका स्पष्ट आहे, शिवसेनेची भूमिका स्पष्ट आहे. अदानी कोणाचे मित्र, अदानी कोणाचे शत्रू, अदानी काय माझे शत्रू नाही आहेत, पण जो मुंबईचा शत्रू तो माझा शत्रू. त्याच्यामुळे जो कोणी मुंबईची विल्हेवाट लावायला येत असेल त्याला मी मुंबईची विल्हेवाट लावू देणार नाही. तो कोणाचाही मित्र असू दे, कोणाचाही शत्रू असू दे, जो मुंबईचा शत्रू तो मुंबईकरांचा शत्रू.
चंद्रहार पाटील
इधर से भी एक सवाल ले लीजिए.
आणि मला नाही वाटत पवार साहेब सुद्धा मुंबईची वाट लावायला देतील.
पवार साहेबांनी मुख्यमंत्र्यांना भेटताना काही
पण त्याच्याबद्दल त्यांनी स्पष्ट काही सांगितलेलं नाहीये. आणि माझी भूमिका आता गेल्या वेळेला संजय राऊत यांनी सुद्धा सामनातनं रोखठोक लिहिलेलं आहे. आमची भूमिका रोखठोक असते.
सरकार आलं तरी तुमचा विरोध असणार.
तुम्हाला पवार भेटतायत.
सरकार आलं तरी
ऐका, एक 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 ऐका, एक एक मिनिट, एक मिनिट.
तुम्हाला पवार भेटतायत, त्यावेळेस
तुम्ही जो प्रश्न केला, सरकार आल्यानंतर सुद्धा टेंडरच्या बाहेरच्या गोष्टी ज्या आहेत त्या आम्ही होऊ देणार नाही. आणि जर त्या टेंडरच्या अंतर्गत असलेल्या अटी तटी काय असतील त्याच्यात अदानींना हे जमत नसेल तर अदानीने सांगावं की हे मला जमत नाही, नव्याने टेंडर मागवा आणि त्याचा विकास करा. परत एकदा सांगतो, धारावीचा विकास झाला पाहिजे. धारावीच्या विकासाच्या आड आम्ही नाही. धारावीकरांना त्यांच्या उद्योगांसह तिथल्या तिथे घरे मिळालंच पाहिजे. त्यांच्यावरती अपात्रतेचा शिक्का मारून जर तुम्ही मिठागरात टाकणार असाल, जर तुम्ही कुर्ला मदर डेअरीत टाकणार असाल, दहिसर मुलुंड इकडे तिकडे फेकून देणार असाल, पुन्हा तिकडे नवीन झोपडपट्टी करून त्याचा TDR काढून सगळं आता मिठागराचं जागा कधी वापरत आलेली नाही, या माध्यमातून मिठागराची जागा सुद्धा अदानीला टाकताय. मग अदानींचे जे काही भूखंड आहेत, मग अगदी बांद्रा रेक्लेमेशनचा भूखंड त्यांना दिलेला आहे, विमानतळाचा मोठा भूखंड त्यांच्याकडे आहे, तर ट्रान्झिट कॅम्प बांधायचे असतील तर तिकडे का नाही बांधत?
यावर एकमत होईल?
नाही, ते त्यांचा प्रश्न मी सांगतोय.
नाही, महाविकास आघाडीमध्ये सरकार आल्यानंतर.
नाही नाही, माझी भूमिका ही स्पष्ट आहे. धारावीचा विकास झाला पाहिजे, धारावीकरांना तिथल्या तिथे घर मिळालं पाहिजे आणि धारावीच्या माध्यमातून मुंबईची विल्हेवाट मी लावायला देणार नाही. बाकीच्याचं कोणाचे मत असतील ते त्यांच्याकडे, माझं मत हे ठाम आहे.
महाराष्ट्राच्या राजकारण
Uddhav sir, Uddhav sir, Uddhav sir,
महाराष्ट्राच्या राजकारणावरती उद्योगपतींनी आक्रमण
हा,
Uddhav
केलंय.
लोकसभा की तरह विधानसभा में भी सबसे बड़ी पार्टी शिवसेना होगी?
क्योंकि अप्रत्यक्ष तौर पर चेहरा आप थे
आप अगर प्रार्थना करें तो हो सकती है.
सर।
आप अगर शुभकामनाएं दे, प्रार्थना करें तो वो भी संभव.
Uddhav Uddhav sir, Uddhav sir, Uddhav sir,
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महिलांच्या अकाउंटला ऑगस्टमध्ये जवळपास 3000 रुपये येणार आहेत.
के अंदर प्रस्तावित बदलाव को लेकर
विधानसभा निवडणुकीआधी 3000 रुपये येतील. अशा वेळेस गेम चेंजर असा हा प्रोजेक्ट असं म्हटलं जात आहे, तर या प्रोजेक्ट बाबतीत तुमची काय भूमिका आहे?
<laughs> पण एक मिनिट, तुमच्या आता लक्षात पण नाही, तुमच्या म्हणजे मी जनरल बोलतो, तुमच्या व्यक्तिगत नाही. 15 लाखाचे 1500 का झाले? 15 लाख रुपये येणार होते ना प्रत्येकाच्या अकाउंटमध्ये, मग 15 लाखाचे 1500 बाकीची शून्य कोणाच्या खिशात गेली? म्हणजे यांचा जो वारेमाप महाराष्ट्र लुबाडण्याचा कार्यक्रम सुरू आहे, सगळं काही महाराष्ट्रातलं उचलून गुजरातला नेत आहेत. महाराष्ट्र ओरबाडण्यासाठी म्हणून तुम्ही 1500 रुपये वाटताय का? तर महाराष्ट्राची जनता एवढी लाचार नाहीये. सरकारी योजना आहे, त्याचा लाभ सर्वांनी जरूर घ्यावा, पण ही लाच नाहीये. महाराष्ट्र लाचखोर नाहीये, लाच स्वीकारणारा नाहीये. आणि म्हणून माझा थेट प्रश्न आहे, 14 साली प्रत्येकाच्या खात्यात 15 लाख रुपये येणार होते, त्या 15 लाखाचे 1500 कसे झाले हा प्रश्न विचारा पहिला.
Uddhav sir, Uddhav
Chandrakant पाटलांनी भेट
साहेब तुम्ही असं म्हणालात
sir,
घेतल्यानंतर विशाल पाटील तुम्हाला भेटलेले आहेत, विश्वजित कदम देखील तुम्हाला भेटलेले आहेत
ही सरकारची योजना आहे. साहेब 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 अरे थांब ना, अरे हाच
हा, मग
सांगलीच्या पराभवानंतर.
मुद्दा आहे ना, ऐक ना साहेब, तुम्ही असं म्हणतात की ही सरकारची योजना आहे, तर भविष्यात तुमचं सरकार आल्यावर ही योजना कंटिन्यू केली जाईल का?
अरे एक प्रश्न पूर्ण होऊ द्या.
तसं पाहिलं तर केंद्र सरकार लोकसभेच्या निवडणुकीत जो आमच्या महाविकास आघाडीचा जाहीरनामा होता, त्याच्यात काँग्रेसचा जाहीरनामा होता, त्याच्यात तर लखपती दिदी म्हणजे याच्यात 8,500 रुपये महिना हे देणार होते आणि मग आम्ही देणार होतो. आणि जूनमध्ये निकाल लागल्यानंतर आमचं सरकार आल्यानंतर जुलैपासून ही योजना सुरू होणार होती. अर्थात केंद्रातल्या सरकारचा त्याला एक पाठिंबा मिळणार होता आणि म्हणूनच आत्ताची जी यांची जी योजना आहे ही त्या योजनेवरती आधारित आहे. पण त्यांनी मी पुन्हा एकदा सांगतो की 8,500, कारण आता केंद्रातही त्यांचं सरकार आहे, आमचं केंद्रात आलं असतं तर आम्ही 8,500 रुपये देणार होतो. आता केंद्रात त्यांचं सरकार आहे, मग तुम्ही 8,500 रुपये का देत नाही? आणि मग जसं मी म्हटलं तर बहिणीला तर तुम्ही द्या, पण भावांचं काय? त्याला तुम्ही ती जुनी जी योजना आहे कौशल्य विकास, त्याच्यात जे स्टायपेंड मिळणार आहे ती पुन्हा लाडका भाऊ म्हणून आणण्याचं थोतांड करताय, हे लोकांना काय कळत नाही. ही जुनी योजना आहे, पण त्याच्यामध्ये लाडका कॉन्ट्रॅक्टर ही जी भूमिका आहे त्याच्यामध्ये आता मुंबईमध्ये मुंबईची वाट लावून जर 1500 रुपये वाटणार असेल तर मुंबईकर काय घेतील आणि मत देतील असं तुम्हाला वाटतं?
म्हणजे धारावीकरांचं आयुष्य आणखीन वाईट करणार, जो एका धारावीच्या 20 धारावी करणार, तसं शेतकऱ्यांना हमीभाव पाहिजे, तो हमीभाव मिळत नाहीये. म्हणजे किती दिवस तुम्ही तुमच्यावरती अवलंबून या स्वाभिमानी महाराष्ट्राला ठेवणार? महाराष्ट्र त्याच्या हक्काचं मागतोय, नोकऱ्या मागतोय, रोजगाराचे सगळे उद्योगधंदे हे तुम्ही गुजरातला नेताय, तर ते उद्योगधंदे गुजरातला गेल्यानंतर तुम्ही आम्हाला काय भीक दिल्यासारखं 1500 रुपये देताय? तर महाराष्ट्र हे कदापि मान्य करणार नाही, कारण महाराष्ट्र हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहेच आणि तो कधीही अशा लाचारखोरांसमोर झुकलेला नाहीये.
उद्धव सर, एक सवाल है. उद्धव सर,
सांगली संदर्भात बैठक झाली, विश्वजित कदम असो, विशाल पाटील असो, बैठक झाली, चंद्रहारजी देखील होते, काय नक्की चर्चा झाली? लोकसभा निवडणुकीच्या नंतर ही पहिली बैठक होते.
आता कुठे विशाल आणि विश्वजित आहेत का गेले? बघा, विशाल, विश्वजित काय, चंद्रहार काय, ही तरुण तरुण मुलं आहेत. आता या कुठे काय चूक झाली तर मनात डूक ठेवून धरून ठेवणारा मी काय नाहीये. त्यावेळेला जे घडायला नको ते घडलं, पण तरी एक गोष्ट नक्की की आम्ही भाजपचा पराभव हा तिकडे केला. भले आम्ही वेगळे लढलो, माझा चंद्रहार पराभूत झाला त्याचं शल्य आहेच, पण भाजपा जिंकला नाही. आणि आता विशाल सुद्धा महाविकास आघाडीच्या परिवारात जर येत असेल, आला असेल आणि पुढच्या विधानसभा असतील आणि पुढच्या वाटचालीमध्ये झालेल्या चुका पुन्हा होणार नसतील अशी जर का त्यांनी जर मला ग्वाही दिली असेल आणि खात्री दिली असेल, आम्ही सुद्धा आपलेच आहोत, तर मग मला असं वाटतं डूक धरून धरण्यात काय
म्हणजे विधानसभा निवडणुकीत एकत्र असणार,
एकत्र आम्ही राहूच.
उद्धव सर, एक मिनिट,
अनुसरून एक प्रश्न
पदाच्या चेहऱ्याबाबतही चर्चा होणार आहे.
एक एक एक.
मुख्यमंत्री पदाचा चेहरा असावा.
माझ्या मनात दुःख नाही, मी दुःख धरून बसणार नाहीये, तर हे वाक्य तुमच्या जे गेलेले 40 त्यांनाही लागू होईल?
हा प्रश्न मला अपेक्षित होताच.
त्यांनी बघा, विशाल पाटील आणि विश्वजित काय माझ्या पक्ष फोडला नाही त्यांनी. ह्या गद्दाराने माझा पक्ष नुसता फोडला नाही तर चोरला, संपवण्याचा प्रयत्न करताय आणि त्याहीपेक्षा महाराष्ट्र जे लुटतायत त्यांच्या चरणी त्यांनी तो वाहून टाकलाय, तर त्यांना क्षमा नाही.
उद्धव सर, एक उद्धव सर, एक इधर से भी ले लीजिए.
प्रश्न यहाँ से है
पक्ष म्हणून निर्णय घेतला जाईल, मी वैयक्तिक नाही घेणार, पण पक्ष म्हणून निर्णय घेतला जाईल. जर पक्षाने म्हटलं नाही, नाही, त्यांच्या आमदारांच्या बाबतीत तर असं काही होऊ शकतं का की जर गरज असेल विधानसभा निवडणुकीच्या काळात जर गरज असेल
शिवसेनेने हा, पण एक एक उनका होने दो. बरं, त्याच्याबद्दल मी काय म्हटलं, काही जण अशी असतील की ते तिथे राहून मला मदत करतील.
असे काही आहेत तुमच्या संपर्कात आहेत?
मग ते फक्त शिवसेना
उद्धव सर, ये यूपी की पॉलिटिक्स को लेकर एक सवाल है, यूपी की पॉलिटिक्स को लेकर एक सवाल है सर। कई दिनों से कयास चल रहे हैं कि रस्साकशी इंटरनल चल रही है योगी सरकार और दिल्ली के बीच में. अखिलेश यादव कह रहे हैं कि डबल इंजन आपस में टकरा रहे हैं. आपको क्या लगता है, चूंकि वो इंडिया अलायंस का एक महत्वपूर्ण पार्ट है और संभवतः महाराष्ट्र विकास आघाड़ी का भी संभवतः पार्ट हो, यूपी की पॉलिटिक्स को लेकर आपका क्या अनुमान है?
मैं यूपी की पॉलिटिक्स का इतना अभ्यास तो मैंने नहीं किया है, लेकिन जो ऊपर ऊपर खबरें आ रही है, जो भाजपा की नीति है यूज एंड थ्रो, वही शायद वहाँ होने जा रहा है. और अब मोदी जी का करिश्मा तो नहीं चला, तो मोदी जी नहीं तो दूसरे कौन, ये एक चर्चा भाजपा में शुरू हो गई है, जरूर हुई है, संघ में भी शुरू हुई है कि अगर मोदी जी का चेहरा हमें विजय प्राप्त करके नहीं दे रहा है तो दूसरा कौन, तो फिर मेरी जगह दूसरा कोई आने वाला है तो उसको पहले ही काटो. ये राजनीति बीजेपी में शुरू हुई है. जैसे मध्य प्रदेश में मुझे दुख हुआ, शिवराज जी को मुख्यमंत्री होना चाहिए था, बनाना चाहिए था, उन्हीं के चेहरे पर मध्य प्रदेश में भाजपा जीती और उनको तो मामा बनाया गया. फिर कुछ ज़्यादा नाराज़गी नहीं होनी चाहिए, लोकसभा में उसका असर हो सकता है, इसलिए उनको लोकसभा में लड़ाया गया, वो तो भारी वोटों से जीत भी गए. तो मध्य प्रदेश में शिवराज जी लोकप्रिय है, यूपी में भी योगी जी ने सत्ता की कमान संभाली थी. अब ऐसे किसी को लगने लगा होगा कि मोदी जी नंबर 2 बनने जा रहे हैं, तो जो नंबर 2 पर अपनी मोहर जिन्होंने रखी है, नजर रखी है, शायद आपस में उनकी लड़ाई चल रही होगी.
सर, एक मिनट,
भाजप अध्यक्षपदाच्या शर्यतीत आहेत असं म्हटलं जातंय. त्यांचंही नाव सध्या चर्चेत आहे भाजपचे अध्यक्ष म्हणून.
माझ्या शुभेच्छा आहेत. चला, एक एक मिनिट जरा, हिंदी, नहीं, हिंदी में.
सर, क्योंकि आप दिल्ली आए हैं, महाराष्ट्र महाराष्ट्र विधानसभा चुनाव से पहले क्या आप चाहेंगे कि महाराष्ट्र विकास आघाड़ी मुख्यमंत्री के पद के चेहरे के साथ चुनाव में जाए या फिर बिना चेहरे के जाए?
बोलिए, बोलिए, बोलिए.
क्योंकि महाराष्ट्र विकास आघाड़ी के दूसरे जो घटक दल हैं, शिवसेना को अगर छोड़ दें तो उनकी तरफ से परस्पर विरोधी बयान आते रहे हैं, होना चाहिए, नहीं होना चाहिए. आपका क्या मत है? क्योंकि आपने अंतिम वक्त में महाराष्ट्र विकास आघाड़ी की कमान संभाली थी.
हिंदी आणि मराठी सर.
मैंने इसका उत्तर मराठी में दिया है. आपने जो पूछी थी, कही थी बात कि जो मेरे साथी थे जब मैं मुख्यमंत्री था, उनका कहना है मैंने शानदार काम किया था, तो उनको पूछो. और चेहरा होना चाहिए तो सर सब साथ में मिलकर चेहरा बनाओ, मुझे कोई आपत्ति नहीं.
सर, तुम्ही दिल्लीत आलात, एक मिनिट,
लेकिन चुनाव तो महाराष्ट्र के होने जा रहे हैं ना.
सर, दिल्लीत आलाय, तितक्या भेटीगाठी होत
एक मिनिट, त्यांचं एक मिनिट, त्यांचं हिंदी में होने दो ना.
दिल्लीत आला आहात तुम्ही काही
अरे, हिंदी में होने दो ना पूरा.
जिम्मेदारी दी जाती है.
हाँ, तो
वो
कई बार बोल चुके हैं, एक बार.
तो मैं तो यही मानता हूँ कि महाविकास आघाड़ी का गठन जो हुआ है वो किसी व्यक्ति के लिए नहीं है, देश के लिए नुकसान पहुंचाने वाली जो युति है, महाराष्ट्र को नुकसान पहुंचाने वाली नहीं, महाराष्ट्र को लूटने वाली जो महायुति है, उसको सत्ता से भगाने के लिए हम इकट्ठा आए हैं. मुख्यमंत्री जी के बाद हम बैठकर कभी भी तय कर सकते हैं. और हमारे यहाँ तो चेहरे हैं, चेहरे हैं, महायुति के पास जो चेहरे हैं उनमें से मैं तो मानता हूँ एक भी लायक नहीं है. और जो उनका कारभार चला है, ऐसी स्थिति आगे जाकर होनी चाहिए ऐसे मुझे नहीं लगता कि महाराष्ट्र की जनता के मन में होगा.
सर, तुम्ही दिल्लीत आलाय, भेटीगाठी होत आहेत, मुख्यमंत्र्यांचा चेहरा.
सरन्यायाधीश असं म्हणाले आहेत, तुम्ही वारंवार अलीकडेही उल्लेख करतात, काल सुद्धा तारीख देण्याची विनंती शिवसेना UBT तर्फे वकिलांतर्फे करण्यात आली, त्यावर सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांनी असं म्हटलं आहे की तुम्ही माझ्या जागी बसून पहा, तुम्हाला पळता थोडी होईल.
बघा, माझं म्हणणं असं आहे की मी पूर्णपणे सरन्यायाधीशांचा मान राखून ते जसं काल बोलले की तुम्ही माझ्या जागी बसून बघा, तसं सरन्यायाधीशांनी सुद्धा समोरच्या याचिकाकर्त्याच्या जागी बसून बघावं की काय आम्हाला झेलावं लागतं. आणि मी अनेकदा सांगितले, आमची आशा ही शेवटी न्यायालय आहे, कारण न्यायालयामध्येच आम्हाला न्याय मिळेल ही आमची आशा आहे. पण त्याला जर का मी हे सरळ बोललो आणि त्याच्यात कोणाचा अपमान करण्याचा माझा अजिबात हेतू नाही आहे. करोना काळ आपण बघितलेला आहे, योग्य काळात जर इलाज झाला तर रुग्ण वाचू शकतो. तो मेल्यानंतर जर का औषध घेऊन किंवा ऑक्सिजन घेऊन आला तर त्याचा काही उपयोग होत नाही. त्याच्यामुळे तुम्ही रुग्णाच्या अवस्थेत जाऊन बघा की त्याला औषधाची किती गरज आहे, एवढंच मला म्हणणं आहे. आणि वेळेमध्ये औषध द्या तर लोकशाही जगेल, नाहीतर मग तुम्ही आणि आम्ही, मग जनता न्यायालय जे आहे ते सर्वोच्च आहे, त्या जनता न्यायालयात आम्ही जातोच आहोत. सगळ्यांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.